नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. सध्या भाजपामध्ये विविध पक्षांच्या नेते मंडळींचं आणि कार्यकर्त्यांचं इनकमिंग सुरू आहे. हे इनकमिंग महाराष्ट्रासह सोलापूर जिल्ह्यातूनही मोठ्या प्रमाणात वाढल्याचं दिसून येत आहे. परंतु बाहेरच्या पक्षातून इनकमिंग करणाऱ्या नेते मंडळीमुळे जे मूळच्या भाजपामधले नेते मंडळी आहेत आणि कार्यकर्ते आहेत यांच्यामध्ये नाराजीचा सूर आता ऐकवयास मिळत आहे. आज पंढरपूरमध्ये भाजपाचे आमदार सुभाषबापू देशमुख हे आले होते. पंढरपूरमध्ये एका कार्यक्रमासाठी ते आले असताना पंढरपूर लाईव्हनं त्यांच्याशी संपर्क साधला आणि बाहेरच्या पक्षातून जी भाजपामध्ये इनकमिंग सध्या सुरू आहे या संदर्भातली त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी सुभाष बापूंच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे नाराजी दिसून आली आणि त्यांनी परखडपणे असं सांगितलं की आम्ही कष्टकरी लोकांनी जमीन कसून तयार ठेवलेली आहे आणि या आम्ही कसलेल्या जमिनीवर आता पेरायचं आणि उगवायचं काम इतर जी पक्षाची मंडळी, नेते मंडळी येत आहेत त्यांनी करायचं आहे. यावरूनच सुभाषबापू देशमुख यांची याबाबतची नाराजी प्रखरपणे दिसून आले. बघा नेमकं सुभाषबापू देशमुख काय म्हणाले ते. बापू, आज आपल्या शाखेचं इथं उद्घाटन झालं आहे. दिवाळीचं फराळ पण वाटला आज सभासदांना. नेमकं काय कार्यक्रम होता?
आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये जे सण आहेत, उत्सव आहेत, हे सामुदायिकरित्या एकत्र येऊन ते सण मोठ्या उत्साहात साजरे करावेत अशी पूर्वजांनी केलेली ती परंपरा म्हणून आज पंढरपूर शहरामध्ये काही हितचिंतक आहेत, त्या सर्वांच्या बरोबर फराळाचं आयोजन केलेलं होतं. सर्वजण या ठिकाणी फराळासाठी आले. त्या सर्वांना पंढरपूरकरांना लोकमंगल परिवाराच्या वतीने मी दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. सर्वांनी खूप चांगला प्रतिसाद देऊन खूप चर्चा केलेली आहे, अनेक सूचना दिलेल्या आहेत. त्या सूचनेचं भविष्यकाळामध्ये अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न करू.
बापू, सध्या भाजपामध्ये महाराष्ट्रासह सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या पक्षाचे इन्कमिंग चालू आहे. त्यामुळं जी निष्ठावान जी कार्यकर्ते आहेत ती नाराजीचा सूर त्यांच्यातून ऐकायला मिळतो. या संदर्भात काय सांगाल?
कष्टकरी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या वतीनं ह्या नवीन येणाऱ्या भाजपमध्ये येणाऱ्या मान्यवरांचं स्वागत आहे. आमचं कामच आहे कष्ट करणं. कष्टकरी भाजप आहोत आम्ही, त्याच्यामुळं आम्ही काम करत राहू. आयत्या पिठावर रेगोट्या मारायला येणार आहेत लोक, त्याचा फायदा घेणार आहेत, पण आमच्या नशिबाला कष्ट करायचं आहे. आम्ही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून कष्ट करणारच आहोत.
कुठंतरी वर्षानुवर्षे भाजपाच्या सुरुवातीच्या काळापासून जी निष्ठावंत लोक भाजपाबरोबर होते त्यांच्यावर अन्याय झालेला सूर असा ऐकायला मिळते, या संदर्भात काय?
कष्टकरी भारतीय जनता पक्ष कार्यकर्त्याच्या वतीनं यांचं स्वागत आहे. आम्ही कष्ट केलेले जमीन भुसभुशीत होत आलेली आहे, या भुसभुशीत जमिनीमध्ये त्याचा वापर करायला लागलेला आहे.
आगामी निवडणुकांना कसं पाहताय तुम्ही येणार?
आता ते आगामी निवडणुका ज्येष्ठ ठरवणार, काय करणार. आता भुसभुशीत राहणार ते फायदा घेणार त्याचा. हां, आम्ही लोकांनी कष्टकरी भारतीय जनता पक्ष कार्यकर्त्यांनी केलेल्या कष्टाचं फळ त्यांना मिळणार आहे.
महायुतीकडून घटक पक्षांना सोबत घेऊन निवडणूक लढवल्या जाणार आहेत सगळ्या का?
ते ज्येष्ठ नेत्यांना माहिती, प्रदेशाच्या नेत्यांना माहिती.
त्या
प्रदेशानं आदेश दिलेला महायुतीकडून लढवायचं, महायुतीकडून.
कष्टकऱ्यांनी मग अजून कष्टच करायचे का काय असं?
प्रत्येकाच्या नशिबात असतं कष्ट करायचं, त्यांनी कष्टच करायचं असतं. हां, त्यांनी फळाची अपेक्षा करायची नसते कधीच. त्याच्यामुळं आमचा कष्टकरी भारतीय जनता पक्ष कार्यकर्ता फळाची अपेक्षा न करता जे रेडीमेड येणार आहेत, आयत्या पिठेवर रेगोट्या वाढणार आहेत, त्यांचं स्वागतच करणार आहेत.
जी पक्षाची निष्ठा, पक्षाची तत्व जी आहेत, भाजपाची तत्व, ही बाहेरून आलेल्या पक्षातील लोकांची तत्व वेगळी, त्यांच्या निष्ठा वेगळ्या, तर ही कसं जुळवून घेणार आता भाजप?
आम्ही कष्टकरी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते रेडीमेड लोकाला हे आम्ही संधी देणारच आहे. आमचं कामच आहे कष्ट करायचं आणि कष्टातून आलेलं खायचं त्यांचं काम आहे, फळं खायचं त्यांचं काम आहे.